नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आले शंभर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे दोनशे ऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे पंचावन्न क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली चार क्विंटल, कमाल दर चार हजार.